त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी Dhanlabh आणि इच्छापूर्तीचे काही विशेष उपाय या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. चला सुरुवात करूया. हिंदू पंचांगातील कार्तिक पौर्णिमा हा अत्यंत शुभ आणि पवित्र दिवस मानला जातो. या दिवशी भगवान शिव आणि श्रीहरी विष्णू शिवाय माता लक्ष्मी या तिघांचं विशेष पूजन केलं जातं. असं मानलं जातं की या रात्री केलेली साधना, दान, स्नान आणि दीपदान यामुळे इच्छापूर्ती, Dhanlabh आणि पुण्यवृद्धी होते. मग कार्तिक पौर्णिमेला कोणते उपाय केल्यानं मनोकामना पूर्ण होतात, लक्ष्मी कृपा कशी प्राप्त होते आणि कोणत्या मंत्रांचा जप धनप्राप्तीसाठी सर्वात प्रभावी आहे, हे एक एक करून जाणून घेऊया. सर्वात आधी त्रिपुरारी पौर्णिमेचा शुभ मुहूर्त बघूया, जो स्नानासाठी उत्तम आहे. तर पहाटे 4:52 ते पहाटे 5:44 स्नानाचा मुहूर्त असेल. सकाळी 7:58 सकाळी 9:20 पौर्णिमेच्या पूजेचा शुभ मुहूर्त असेल. 4 नोव्हेंबर रोजी रात्री 10:26 त्रिपुरी पौर्णिमा प्रारंभ होत आहे आणि 5 नोव्हेंबर रोजी रात्री 8:24 ही तिथी संपेल. उदय तिथीनुसार त्रिपुरारी पौर्णिमा ही 5 नोव्हेंबर रोजी साजरी केली जाणार आहे. त्यामुळे कार्तिक पौर्णिमेचा उपवास, पूजाविधी आणि दान या 5 नोव्हेंबर रोजीच करण्यात येणार आहे. आता कार्तिक पौर्णिमेला दीपदानाचं महत्त्व आहे, पण त्याचे फायदे काय? तर अकाली मृत्यू टाळण्यासाठी कार्तिक पौर्णिमेला दिवेदान करतात. आपल्या मृतांच्या शांतीसाठी कार्तिक पौर्णिमेला दिव्यांचं दान करतात. शिवाय कार्तिक पौर्णिमेला दिवे दान केल्यानं पितृदोषापासून मुक्ती मिळते असं म्हणतात. देवी लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी दिवे दान करण्याचे अधिक महत्त्व आहे. एवढंच नाही तर कुंडलीतील यम, शनी, राहू आणि केतूचा प्रभाव कमी करण्यासाठी सुद्धा दिवे दान करायला हवे असं सांगितलं जातं. कार्तिक महिन्यात भगवान श्री हरिविष्णू किंवा त्यांच्या अवतारांसमोर दिवा लावल्यानं सर्व दानांचं फळ मिळतं असंही मानलं जातं. आता दिव्यांचं दान कसं करावं? तर मातीच्या दिव्यात तेल टाकून हा दिवा मंदिरात लावावा. अनेक जण त्रिपुरवातीच्या दिव्याचं दान करतात, ते सुद्धा केलं जाऊ शकतं. मंदिरात लावलेला दिवा हा जमिनीवर मात्र ठेवू नये, तो सप्तधान किंवा भातावरच ठेवला जातो. सप्तधान म्हणजे काय? तर 7 प्रकारचं धान्य किंवा तांदळावर अगदी हा दिवा ठेवावा. शिवाय कार्तिक पौर्णिमेला पिठाचा छोटा दिवा बनवून तो दिवा पिंपळाच्या किंवा वडाच्या पानावर ठेवून नदीत तरंगत ठेवला जातो. यामुळे सुद्धा बरेच फायदे होतात असं सांगितलं जातं. कार्तिक पौर्णिमेच्या दिवसाचा लाभ घेण्यासाठी शास्त्रामध्ये आणखी काही उपाय सांगितले आहेत. असं मानलं जातं की या दिवशी काही उपाय केल्यानं सुख संपत्तीबरोबरच मान सन्मानातही वाढ होते. त्यासाठी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी कोणते उपाय करावेत? तर सर्वात पहिली गोष्ट हे तुळशीला नियमित पाणी द्यावं. तुळशीच्या झाडाची नियमित पूजा करावी असं सांगितलं गेलं असलं तरी कार्तिक पौर्णिमेला तुळशी पूजन अत्यंत लाभदायक मानलं जातं.
कार्तिक पौर्णिमेला तुळशीला जल अर्पण करावं आणि संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा. हे सुद्धा अत्यंत लाभदायी आणि शुभ मानलं गेलंय. असं मानलं जातं की नियमित तुळशीचं पूजन केल्यानं, तिला जल अर्पण करून दिवे लावल्यानं जीवनात सुखसमृद्धी येते. दुसरी महत्त्वाची गोष्ट जी कार्तिक पौर्णिमेला करायची आहे ती म्हणजे विष्णू सहस्रनाम आणि लक्ष्मी स्तोत्राचं पठण. होय, कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी विष्णू सहस्रनाम आणि लक्ष्मी स्तोत्राचं पठण करावं. त्यानंतर सायंकाळी दीपदान करावं. विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी स्तोत्राचं पठण आणि दीपदान केल्यानं जीवनात आर्थिक समृद्धी येते. त्यासोबतच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद देखील मिळतात आणि पैशाची कधीच कमतरता भासत नाही असं सांगितलं जातं. एवढंच काय तर कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण करणंही शुभ मानलं जातं. यामुळे सौभाग्य प्राप्त होतं. त्याचबरोबर जल अर्पण करणाऱ्या व्यक्तीच्या कुंडलीतील सूर्याची स्थिती मजबूत बनते. आता त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी कर्जमुक्ती आणि धनवृद्धीसाठी सुद्धा काही उपाय आहेत. तुम्हाला जर कर्जमुक्ती आणि धनवृद्धीच्या समस्या भेडसावत असतील तर आपण हे उपाय नक्कीच करू शकता आणि ते तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकेल. यासाठी काय करावं तर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावीत आणि दत्तगुरूंची पूजा करावी. तुम्ही जर दत्तभक्त असाल तर उत्तम. दत्तगुरूंच्या प्रतिमेसमोर दीप प्रज्वलित करून ओम द्राम दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा किमान 108 वेळा जप करावा. ही पूजा कर्जमुक्तीसाठी आणि शांततेसाठी अत्यंत उपयुक्त मानला गेलाय. म्हणून त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी दत्तगुरूंची पूजा आवर्जून करावी. या दिवशी काळे तीळ आणि शुद्ध तूप सुद्धा घालून हवन केलं जाऊ शकतं. तसेच काळे तीळ दान केल्यास कर्जातून मुक्ती मिळण्यास मदत होते असंही मानलं जातं. त्रिपुरारी पौर्णिमेला तुळशीची पानं वापरून कर्जमुक्तीसाठी आणि धनवृद्धीसाठी सुद्धा उपाय करण्याची प्रथा आहे. त्यासाठी तुम्हाला लक्ष्मीपूजन त्रिपुरारी पौर्णिमेच्या रात्री करणं आवश्यक आहे. त्यासाठी संध्याकाळी देवी लक्ष्मीची पूजा करून 11 तुळशीची पानं महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करावी. या दिवशी महालक्ष्मी स्तोत्र किंवा श्रीसूक्त, लक्ष्मी स्तोत्र किंवा लक्ष्मी मंत्राचा जप करावा. या दिवशी महालक्ष्मीला तुळशीची पानं अर्पण करावी, ज्यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात आणि Dhanlabh होतो असंही मानलं जातं. 11 तुळशीची पानं जर पाण्यात घालून ते पाणी घरात शिंपडलं तरी सुद्धा या पाण्याने घरातील नकारात्मकता दूर होते, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि लक्ष्मी प्राप्तीस मदत होते असं मानलं जातं. या दिवशी आपण 11 तुळशीची पानं घेऊन ती गंगाजलानं शुद्ध करून दिव्यात ठेवल्यानं आणि हे दिवे प्रज्वलित केल्यानं घरातील नकारात्मकता दूर होते आणि कर्जमुक्तीसाठी सहाय्य मिळते असेही बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. तर हे साधे सोपे उपाय आहेत. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी दीपदान करणं हे अत्यंत शुभ मानले जातं. तुम्हाला हवं असेल तर आपण नदीत किंवा तलावात किंवा घरीच पाण्याच्या स्रोताजवळ दीपदान करू शकता. या व्यतिरिक्त अगदी काहीही जमलं नाही तेव्हा अगदी न विसरता फक्त तुळशीसमोर तुपाचा दिवा आवर्जून लावावा. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी असं केल्यानं किंवा हे दीपदान केल्यानं शनी, राहू, केतू आणि यम यांचे होणारे अशुभ प्रभाव नक्कीच कमी होतात आणि आपल्या इच्छापूर्तीसाठी, धनलाभासाठी हे उपाय मदत करतात असं सांगितलं जातं. पण हे उपाय मात्र श्रद्धा आणि भक्तीनं करावे. यामुळे आर्थिक स्थितीत सकारात्मक बदल घडवून आणण्यास नक्कीच मदत होऊ शकते. हे बऱ्याच जणांचे अनुभव असल्याचं सांगितलं जातं. शिवाय हे अनुभव तुम्ही सुद्धा घेऊ शकता. मग त्रिपुरारी पौर्णिमेला आपणही धनलाभासाठी आणि इच्छापूर्तीसाठी हे उपाय करून बघा आणि आपले अनुभव शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.